नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तुम्हाला पण आता सवय झालेली आहे, साड्या बघा, ज्वेलरी बघा. सुरुवाती सुरुवातीला जरासं काही ना असं वाटायचं, अरे हेच काय, पण तुम्ही म्हणत असता की मॅडम छान वाटतं बघायला आणि आमच्याही घरात या सर्व गोष्टी असतात, आम्ही विसरूनच गेलो होतो. आता हे बघा, लहान मुलींच्या हातात घालायचे मण्यांचं आहे ना, मॅचिंग झालं ना, मग हे सर्व मी घातलेलं आहे. हे बघा, असं सहज गंमत म्हणून. तर चला, आज ही एक वेगळी साडी, पूर्वी ही साडी तुम्ही बघितलेली आहे, पण ब्लाऊज शिवून आलेला आहे. आणि फुग्याचं ब्लाऊज मला आता उन्हाळ्यात खूप कम्फर्टेबल वाटतंय, कारण इथे सैल असतं. कसं होतं, स्लीवलेसची आमच्याकडं फॅशन नाही, मला ती स्लीवलेस पहिल्यापासूनच कधी आवडलं नाही. आणि ज्या ठिकाणी म्हणजे आता बॉम्बेसारख्या ठिकाणी हवा असते हो तशी, की त्या ठिकाणी तुम्हाला ते स्लीवलेस घालावं असं वाटतं, गोव्याला. पण आपल्याकडे ते कोणीच घालत नाही, त्यामुळे आपणही घालत नाही, आवडत नाही, त्यामुळं छान नाही वाटत ना. पण हे फुग्याचं मला खूप छान वाटलंय, तर मी आणि आता 3-4 ब्लाऊज फुग्याचे शिवून घेणार आहे. मला खूप सुंदर वाटलं, म्हणजे हे ना उकडत नाही आहे मला इथे या ठिकाणी, नाही तर उकडतं, घाम येतो ना, तर असं मस्त वाटायला लागलंय. म्हणजे फ्रीलचं घातलं की ते काहीतरी बालिश वाटतं, हाताचं नको वाटायला लागलंय उन्हाळ्यामुळं, आणि हे छान वाटायलंय. असं आपलं नेहमी दरवेळेला आपल्याला काहीतरी वेगळं वेगळं वाटत असतं. तर आता बघा, ही आमच्या मावशींची करामत, छान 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 काहीतरी शिवत असतात त्या. तर मी दाखवत असते तुम्हाला मावशींची करामत. मग तुमच्यामध्ये सुद्धा काही जणी ब्लाऊज स्वतः शिवत असतात, त्या मला नवीन नवीन काहीतरी सुचवतात, मग मी मावशींना सांगते, मग मावशी त्याप्रमाणे बदल करतात. आणि हे बघा, हे इतकं हे आहे ना, लूज आहे ना, आणि इथे हवा खेळते, त्यामुळे उन्हाळ्यात मला फुग्याचे हात छोटे, मोठेवाले नकोत, छोटे फार छान वाटले. तर तुम्ही सुद्धा शिवून बघायला काही हरकत नाही आहे. तसंच आता 2-3 मी आता परवा बघत होते माझे व्हिडिओ मागचे काही लावायचे राहिलेले आहेत का, तर साड्यांचे 2-3 व्हिडिओ माझे लावायचे राहिलेले आहेत, तर तेही यासोबतच लावून टाकते, बघून घ्या. म्हणजे मला मेमरी रिकामी करायला बरी ना, मेमरी भरून राहते हो, नाहीतर तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे इतकी मेमरी भरून राहते, व्हॉट्सअपनं जास्त होतं. तर त्यामुळे काय करायचं माहिती आहे का, की समजा एखादी व्यक्ती असते, ती आपल्याला सारखे व्हिडिओज पाठवत असते, तिला ती आवडच असते सगळ्यांनाच व्हिडिओ पाठवायचं, तर मग तिला ना ते असं घड्याळ लावायचं, ते डिसॅपिरिंग मेसेजेस वगैरे असतात ना, 7 days, 9 days, 10, 90 days, कितीही डेज लावा, 90 डेज लावलं तरी काही हरकत नाही आहे. पण ते डिसॅपिरिंग मेसेजचा तो घड्याळ असतो ना, तो लावायचा. म्हणजे मग कसं होतं की ते जे मेसेजेस असतात ते आपण बघितलं तरी आपल्या मेमरी कार्डमध्ये जागा खात नाही, एवढंच. तर तेवढं एक करून घ्या. मी बहुतेक सगळ्याला करून टाकलेलं आहे, मग त्यामुळे सगळ्यांचे व्हिडिओ बघता येतात, सगळ्यांचे आपल्याला फोटो बघता येतात. नाहीतर फोटो व्हिडिओ लोकांचे बघायला नको वाटायचं ना, तर आता ते काही नाही, आता ते सगळ्यांचं बघता येतं, कारण आपल्या इथे डाउनलोड होत नाही, त्यामुळे डिलीट करत बसायची काही टेन्शन नाही. तर हे बघा, आपण आपल्या फोनमधलं जसं गोष्टी खूप भरल्या की मग हँग होतो फोन, तसंच आपल्या मनाचं सुद्धा आहे. आपणही रोजच्या रोज सगळं क्लिअर करायला पाहिजे, डिलीट करायला पाहिजे, let go करायला शिकलं पाहिजे. लोकांच्याबद्दलच्या काही मनामध्ये आपल्या कल्पना असतील, राग असेल, तीव्र आपल्या नाराजी असेल तर ती काढून टाका, सोडून द्या. अजिबात त्याला बदला घ्यायचा वगैरे रिव्हेंज घ्यायचा विचारही करू नका, कारण जसं जसं दिवस पुढं जात असतात, प्रसंग वेगळे वेगळे येत असतात माणसाच्या समोर आणि आपलीच मनस्थिती बदलते त्यामुळे, आणि आपली मनस्थिती बदलली की परिस्थिती बदलते, मी नेहमी म्हणते तुम्हाला. त्यामुळे आपली मनस्थिती बदलवणं, चेंज करणं हे आपल्या हातात आहे. तर कोणीही काही वेडवाकडं बोलू दे, वेडवाकडं राहू दे, आपल्याला अपमानास्पद वागवू दे, त्या क्षणाला उत्तर नक्की द्या, काही हरकत नाही आहे. म्हणजे मी काय असं म्हणत नाही तुम्ही गप्प बसा, अरेला कार्य बिनधास्त करा, म्हणजे तुमच्याही मनात काही राहणार नाही आणि सहन करायची काही गरज नाही आहे, दुसऱ्यांच्याकडनं सातत्याने अपमान सहन करून घ्यायची गरज नाही आहे. पण तिथल्या तिथं ती गोष्ट सोडून द्या, धरून बसू नका वर्षानुवर्षे. कारण की असं जर का वर्षानुवर्षे तुम्ही तुमच्या मनाच्या मेमरी कार्डमध्ये असे प्रसंग धरून ठेवलेत तर मग नवीन गोष्टींच्यासाठी जागा कमी होईल आणि मग सारखा तो हँग होईल. म्हणजे मग हळूहळू अरे मला काही आठवतच नाही आहे, मागचं काही आठवतच नाही आहे, असं जे आपल्याला होतं वय झाल्यावरती ते होणार नाही. आणि मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा, छान राहा, विसरून जा सगळ्या भूतकाळाला, भूतकाळच विसरत जा. मग तो आनंदी भूतकाळ असू दे नाही तर दुःखी असू दे. हे बघा, शेवटी आनंदी भूतकाळ असेल तर आपल्याला चांगल्या व्हाईब्स येतात असं आपण म्हणतो, पण असं काही नाही आहे बरं का. त्यावेळेला जे आनंदी व्हाईब्स आलेले असतात ते त्या काळाचे असतात, आता तेच व्हाईब्स तेच सगळं आपल्याला अनुभवायला मिळत नाही. त्यामुळे आनंद आणि दुःख दोन्हीही भूतकाळच विसरून जा, विसरून जात जा, म्हणजे दुर्लक्ष करत जा, तो धरून बसू नका. शेवटी भूत आहे ते, <laughs> भूतकाळ म्हटल्यावर भूत आहे. समोर जर का एखादं भूत येऊन उभं राहिलं तर घाबरून जाऊ की आपण, होय की नाही, थरथर कापायला लागू. मग तो कशाला भूतकाळ धरून बसताय? तुमच्या मनालाही ते थरथरवून टाकत असेल. तुमच्या मनाला आनंदी मस्त फ्रेश करायचं असेल तर भूतकाळ सोडून द्या, विसरून जायचा प्रयत्न करा, सगळ्यात उत्तम आहे ते.
आणि असं काही नाही आहे की तुम्ही विसरून जा म्हणजे तुमची स्मृती जा, असं नाही. त्या प्रसंगाच्या बद्दल ज्या मनामध्ये कटुता असते ती मनात धरून ठेवू नका, हे मला म्हणायचं होतं. कारण जेवढं त्या प्रसंगाबद्दल तुम्ही ती कटुता धरून ठेवाल तेवढा तो प्रसंग तुम्ही धरून ठेवता, आणि तो प्रसंग धरून ठेवला की त्या व्यक्तीबद्दलची कटुता मनात धरून ठेवता विनाकारण स्वतःच्या मनामध्ये, आणि तुम्हीच आनंदी व्हायचं कमी होतं. कारण जेव्हा जेव्हा तो प्रसंग आठवेल तेव्हा तुम्हाला ती कटुता वाटेल, आणि समजा तो प्रसंग तुम्ही आठवताना असं झालं होय असं विसरून गेलात, किंवा समजा ती जेव्हा प्रसंग आठवाल तेव्हा हं ती तशी वागली, जाऊ दे वागली तर वागली, पुन्हा भेटलं की मस्त वागायचं, म्हणजे ते जुनं वागलेलं सुद्धा विसरून जातं. तर अशा पद्धतीने नव्याने नवी त्याच व्यक्तीबरोबर नव्याने आपले रिलेशन्स, आपले नाती पुन्हा एकदा जुळवा आणि वाईट गोष्टी मनातनं काढून टाका हो. राग, अहंकार, क्रोध, मत्सर ह्या सगळ्या गोष्टी काढून टाका. मी तुम्हाला नेहमी म्हणत असते, देवाने आपल्याला ठरवलेलं आहे आपल्याला काय द्यायचं प्रत्येक व्यक्तीला, आणि तो देऊन मगच आपल्याला वरती नेतो, काळजी करू नका. तर तुम्ही म्हणाल असं कसं, एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात, हे येतात, ते येतात. तर हो, बरोबर आहे. मी पण आता अगदी काही काही प्रसंग मी आता अलीकडे बघितलेले आहेत, अगदी दुःखदायक प्रसंग आहेत ते. ते कसे का घडले असा जर का विचार केला तर असं वाटतं की नाही, त्यांचं आयुष्य ते तेवढंच होतं. बऱ्याच वेळेला मी बघत असते की काही अतिशय म्हणजे वाईट घटना घडतात. एखादी व्यक्ती, एखादं बाळ जन्मल्या जन्मल्या जातं, एखादी व्यक्ती घरातली कर्ता पुरुष जातो म्हणजे वारतो, आणि त्यावेळेला असं वाटतं की काय हे देवा, कुठला हा प्रसंग आणलास आणि का प्रसंग आणला. पण त्या व्यक्तीचं इथलं कार्य ते तेवढंच होतं, हे लक्षात ठेवा. आणि आपण नेहमी म्हणतो ना की जो आवडतो सर्वांना तो आवडतो देवाला, तर त्याचा अर्थ असा होतो की त्याचं इथलं कार्य संपलेलं आहे. बाकीच्यांना आता जो काही त्रास होणार असेल किंवा जे आहे ती व्यक्ती नसल्याने तो ते इतरांचं कर्म आहे आणि त्यांनी त्या दुःखातनं लवकरात लवकर बाहेर पडून पुन्हा जगणं जगायला पाहिजे. हे कसं हे कसं असा विचार करत बसता कामा नये. बऱ्याच वेळेला मी लहान बाळांच्या बाबतीत खूप वेळेला हा प्रसंग बघितलेला आहे. काही काही बाळं अगदी डिलिव्हरी होईपर्यंत छानच चांगली असतात आणि नंतर श्वासच घेत नाहीत. हे असं का होतं? किंवा घेतात काही वेळेला, काही दिवस असतात, काही महिने असतात आणि मग अचानक काहीतरी ताप येतो, काहीतरी होतं आणि ती बाळं ह्या जगातनं निघूनच जातात. तर हे केवळ त्यांचं तेवढंच आयुष्य होतं असं समजायचं आपण. आणि त्या आत्म्याचं, त्या सोलचं ते तेवढंच आयुष्य होतं, जमिनीवर यायचं, पृथ्वीवर यायचं, तर ते अधिक काळ कसे राहतील असाही विचार असा मनात ठेवून पुढे जायला शिकलं पाहिजे. असे खूप सारे प्रसंग ह्या महिन्याभरामध्ये घडले, ऐकायला मिळाले, तर म्हणून मला असं वाटलं की याविषयी आपण बोललं पाहिजे. खूप महत्त्वाचा हा विषय आहे. हा जो ट्रॉमा असतो अचानक एखादी व्यक्ती गेल्याचा, तो ट्रॉमा, त्या ट्रॉमातनं बाहेर येण्यासाठी वेळ लागतो, पण बाहेर तर आलंच पाहिजे ना. शेवटी जगणं तर जगलंच पाहिजे इतरांच्यासाठी, सर्वांच्यासाठी. म्हणून तर ते दिवस, कार्य वगैरे सगळ्या गोष्टी ठेवलेल्या असतात आणि तेवढे दिवस झाले की आपोआपच काळ हेच सर्वाचं औषध असतं आणि काळ जसा जसा पुढे जायला लागतो तसं तसं माणूस पुन्हा एकदा जगायला शिकतो. स्मृती तर असतातच, पण तरीसुद्धा मी तुम्हाला म्हणूनच मगाशी म्हटलं की त्या स्मृतींचा साठा करून मनावरती टेन्शन येऊन देऊ नका, मनावरती ताण येऊन नका, मनामध्ये सगळं मेस्सी होऊन देऊ नका, गोंधळ होऊन देऊ नका, गुंता होऊन देऊ नका. कारण मन आनंदी तर तुमचा तब्येत आनंदी, मन आनंदी तर तुमचं आसपासचं जग आनंदी, मन आनंदी तर तुम्ही तुमचं रोजचं जे काही काम करू शकता कराल ते सुद्धा चांगल्या पद्धतीने करू शकाल. त्यामुळे मन आनंदी ठेवायचा प्रयत्न करा. मन असा मनामध्ये कुठल्याही गोष्टींचा गुंता होऊन देऊ नका. आणि विचार हे तर येणारच आहेत, विचार येतात आणि जातात, विचार थांबत नाहीत, कधीही लक्षात ठेवा. पण आपण जेव्हा स्मृती करतो त्या विचारांच्या तेव्हा त्या थांबतात. त्यामुळे सर्वांच्याच स्मृती करू नका. मग तुम्ही म्हणाल स्मृतीच नसतील तर मग स्मृतिभ्रंश वगैरे नाही, स्मृती असू देत, स्मृती राहणारच, परंतु त्यांना असं चिकटून बसू नका. आणि त्या समजा एखादी गोष्ट आहे, एखादा लोखंडाचा तवा आहे आणि त्याला गंज लागला तर तुम्हाला माहिती आहे तो गंज काढावाच लागतो, स्वच्छ करावाच लागतो. तसंच आहे हे जर का चिकटलेल्या काही स्मृती असतील, नको असलेल्या स्मृती, अगदी हव्या असलेल्या स्मृतीसुद्धा चिकटून उपयोग नाही, कारण की तो भूतकाळ आहे आणि भूतकाळ हा कधीही तुमच्या वर्तमान काळामध्ये उपयोगी पडत नाही. आणि तुम्ही असं नाही म्हणू शकत की आनंदी दुःखी ज्या गोष्टी असतात, दुःखी जे प्रसंग असतात त्याच्यामुळे आपल्याला दुःख होतं आणि आपली एनर्जी ड्रेन होते किंवा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये ताकद कमी होते, असं नाही आहे. तर आनंदाच्यामुळे सुद्धा आपली ताकद कमी होते, लक्षात घ्या. म्हणजे दरवेळेलाच काय आपल्या आनंदाचे जे काही पूर्वीचे क्षण असतील त्याच्यामुळे तुम्हाला दरवेळेलाच आता एनर्जेटिक वाटेल असं काही नाही आहे. उलट असं वाटत राहतं बऱ्याच वेळेला, अरे रे त्यावेळेला हे आम्ही प्रसंग अनुभवले, आता नाही नाही आयुष्यात वगैरे, असं सुद्धा उलटं सुद्धा होऊ शकतं. म्हणजे आनंदाचे प्रसंग सुद्धा तुमची ही एनर्जी किंवा उत्साह, आयुष्यामधली ऊर्जा हे कमी करू शकतात. म्हणजे पूर्वीचे आनंदी प्रसंग असतात ते आता आपली नकारात्मक ऊर्जा बनू शकतात. आणि पूर्वीचे काही संकट असतील किंवा काही प्रसंग असतील, दुःखी प्रसंग असतील आणि त्यावर तुम्ही मात करून पुढं गेला असाल संकटांवरती किंवा काही अवघड प्रसंग असतील तर त्यावेळेला ते खूप प्रचंड अवघड असतील, त्यावेळेचा काळही खूप प्रचंड अवघड असेल, प्रश्नच नाही. त्यावेळेला तुम्ही खूप दुःख सहन केलं असेल, ताकद तुम्हाला लावावी लागली असेल, पण आता ते प्रसंग जे आहेत ते आता अनुभव झालेले आहेत आणि त्या अनुभवामुळे त्यांना आपण नकारात्मक अनुभव म्हणणार नाही, तर ते आपले सकारात्मक अनुभव आता झालेले आहेत. त्या ज्या आठवणी आहेत त्या सकारात्मक आहेत, कारण की त्यातनं आपण शिकलेलो आहोत. म्हणजे बऱ्याच वेळेला दुःख, कठीण प्रसंग हे तुम्हाला अनुभव देऊन जातात आणि जर का आनंदामध्येच तुम्ही राहायचं ठरवलं तर ते त्यातच तुम्ही राहता, नवीन काही शिकतच नाही आणि पूर्वीचा आनंद तुम्हाला आता आनंद राहूच शकत नाही. उलट त्या स्मृती असतात, उलट आपल्याला दुःखच होतं, पूर्वी आपण असं होतो. काही जण आपल्याला म्हणतात ना, पूर्वी मी बारीक होते, पूर्वी मी अशी होते, पूर्वी मी तशी होते. म्हणजे आता जे आहे ते ॲक्सेप्ट करण्यापेक्षा पूर्वी काय होतं हेच व्यक्ती बघत असते. काही जण म्हणतात पूर्वी आमचं असं असं होतं, आता आमच्याकडे काहीच नाही. अहो पण आहे ना जे, त्याच्यामध्ये आनंद निर्माण करायला पाहिजे आणि त्यालाच म्हणायचं वर्तमानात जगायचं. तर चला, आपला आजचाच व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आता, तर त्यामुळे आता ह्याच्या पुढे काही मी ते माझ्या याचे इतर जे व्हिडिओ आहेत साड्यांचे ते काही मी लावीन असं मला वाटत नाही आहे. तर बघूया, खूप मोठा होईल नाही तर का लावू, लावून टाकू का? ठीक आहे, चला लावते. मस्त मस्त दिवसाच्या मस्त मस्त शुभेच्छा. 12 वाजलेले आहेत. एक चहा करू काय हो? मूड आलाय चहा प्यायचा, करू का? मस्त चहा पिऊया चहा. ही बघा, ही साडी 250 रुपयाची साडी आणि 150 रुपयाचा ब्लाऊज. कसा वाटतोय हा? बनियनसारखा घालायचा ब्लाऊज बघा बरं. मॉर्निंग वॉकला जायच्या आधी जर का आंघोळ बिंघोळ झाली ना की दिवस एवढा मोठा होतो, फार मोठा होतो दिवस. आणि जर का वॉकिंगला जाऊन आल्यावर आंघोळ करायची म्हटली की मग इतर सगळी कामं दिसतात साफसफाईची, <laughs> लवकर आंघोळ होत नाही, 2 वाजतात मग हळूहळू. हे म्हणजे सकाळी 8:30ला आंघोळ झालेली असते. ह्याला काय इटालियन मार्बल म्हणतात का इटालियन सिल्क म्हणतात कुणास ठाऊक. इटालियन मार्बल वेगळं नाही का, मार्बल म्हणजे मार्बल, ही इटालियन सिल्क वाटतं. सुरत साड्या आहेत या सगळ्या, कळलं का? सगळ्या गावात मिळतात. ही बघा, सर्व गावामध्ये मिळणाऱ्या या साड्या आहेत. काय फक्त आमच्याच गावात स्वस्त आणि मस्त मिळतात असं नाही, दुकान तेवढं तुम्ही शोधून काढलं पाहिजे.
तुम्हाला असं वाटतं की फक्त आमच्याच गावात ह्या स्वस्त मिळतात, सगळीकडे मिळतात, याच्यापेक्षा स्वस्त मिळतात. बघा बरं, छान आहे ना. आणि हे ब्लाऊज फार मस्त आहे. काल तो ब्लाऊज, हा हे रस्त्यावर फिरतायत बरं का, कुठेही दुकान बिकान नाही आहे या ब्लाऊजचं. बनियनसारखं वरनं घालायचं 150 रुपयाचं ब्लाऊज आहे हा. खूप छान आहे, एकदम कम्फर्टेबल आहे, मस्त आहे. आणि मोठ्या हाताचे जे ब्लाऊज असतात ना, हे जरा इथं बसले तर इथं बसत नाही, तिथं बसलं तर इथं बसत नाही. हे मात्र मस्तच बसायला लागलेत. याड लागलं याड लागलं अशी अवस्था झालेली आहे सगळ्यांनाच या ब्लाऊजचं याड लागलं. चला चहा करते एक मस्त. चला मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात, मस्त मस्त व्हिडिओची मस्त मस्त सुरुवात. Happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती मी dr anagha kulkarni. चला, खूप छान छान आपले व्हिडिओ असतात, त्याच्यावरती मोटिवेशनल टॉक असतात, हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, खूप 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 काही मज्जा असतात, बायकी गप्पा गोष्टी असतात, इन्फॉर्मेशन, एन्जॉयमेंट आणि एंटरटेनमेंट असं आपलं इन्फोटेनमेंट असं हे चॅनल आहे. कशी वाटते ही साडी? छान आहे ना? बघितली आहे ना तुम्ही? त्यावेळेला मी याच्यावरती ग्रे ब्लाऊज घातला होता. आज मी हा माझा एक जुना ओल्ड ब्लाऊज घातलेला आहे. पूर्वी होती ना याची अशा ब्लाऊजची फॅशन. साडी एकदम हलकी फूस आहे, इटालियन मार्बल, मार्बल नव्हे इटालियन म्हणतात फक्त. तर अशी ही छान एकदम हलकी, दिसायलाही छान आहे. घरात नेसा, बाहेर जाताना घाला, कशी करा, पुन्हा कुठे फिरायला जायचं असेल तरी घाला, मस्त साडी आहे. पिकनिकला वगैरे कुठे तुम्हाला मैत्रिणीच्या बरोबर जायचं आहे, बिशील जायचं आहे तरी छान आहे. ह्याच्यावर जसं ब्लाऊज घालाल तसं ह्याचा लुक येणार आहे. हे बघ किती छान, मला तर एकदम मस्त वाटतात ह्या सगळ्या साड्या. ह्याच्यातले सगळे कलर्स आणलेत मी. सिम्पल आज सगळं सिम्पल सिम्पल. आणि हे माहिती आहे ना, प्लायवूडवर केलेलं आहे पेंटिंग मैत्रिणीनो. तर छान हे बघा, हे असं सगळं मॅचिंग मॅचिंग काहीतरी आणायचं आणि आवडीनं छान छान घ्यायचं, घालायचं आणि राहायचं मस्त. मग तुम्ही म्हणाल छान कपडे घालणं म्हणजेच काय छान राहणं आहे का? हो. आता आपल्याला काय करायचं नाही तर कुठे जायचं आहे? चांगलं कितीही आपण बाहेरचं खाऊ म्हटलं तरी आपल्याला ते पचत नाही, सारखं नेहमी पचत नाही, थोडंसं कधीतरी पचतं. त्यामुळे बाहेरचं चमचमीत आपण रोज खाऊ शकत नाही. आता डबा तर आम्ही रोजच बाहेरचा आणतो, मेसचाच डबा आहे, पण एकदम छान आहे, तेल तर नक्की छान आहे. त्यामुळे आम्ही आजारी असे फारसे पडत नाही आहे. तर त्यामुळे तुम्हाला एक सांगायचं होतं की छान खाणं म्हणजे हेल्दी खाणं, फार कॅलरीजवालं, पुन्हा बाहेरचं काय म्हणतात त्याला, प्रोसेस्ड फूड खाऊ नका, प्रोसेस्ड शुगर खाऊ नका. तर म्हणजे कसं करायचं, आणि प्रोसेस मीठ खाऊ नका. मीठ म्हणजे मटण, मांस वगैरे ते. प्रोसेस शुगर खाऊ नका म्हणजे साखर आणि साखरेचे पदार्थ हे सुद्धा खाऊ नका. प्रोसेस तयार केलेली साखर. मग तुम्ही फळातली वगैरे साखर खाऊ शकता, त्यांना तुम्ही छान राहता. त्यातले जे विटॅमिन्स आहेत, त्यातला जो गोडवा आहे तो तुमच्या शरीराला उपयुक्त आहे. पण प्रोसेस्ड शुगर जी आहे ती शरीराला हानिकारकच आहे. पण थोड्याफार प्रमाणामध्ये एवढीशी खाल्ली पाहिजे, शरीराला सगळ्याचीच सवय पाहिजे, होय की नाही, म्हणून खाल्ली पाहिजे. तर तुमची हेल्थ, हा लाईफस्टाईल ही छान ठेवणं. सारखं मला डिस्टर्बन्स एवढा आहे ना, तुम्हाला काय सांगू. तर त्यामुळे माझंच ना असं <laughs> व्यवस्थित बोलणं होत नाही काही वेळेला. सारखं कोणतरी येतंय जातंय, तिथनं केळीवालाच विचारतो, केळी पाहिजेत काय, केळी पाहिजेत काय, काय ढीगभर गोष्टी. आज सारखं डिस्टर्बन्स आहे आणि मला नको नको सांगायला सुद्धा इथून बाहेरपर्यंत जावं लागतं. केळीवाला येऊन गेला, भाजीवाला येऊन गेला, चुरमुरेवाला जो पाहिजे तो येईना झालाय. चला, तर ही अशी ही हलकी फुलकी मस्त साडी. यातले किती कलर्स आहेत दाखवू तुम्हाला, नेसल्यावरच दाखवेन. चला.